आज आहे रविवार. रविवार आहे तरी आमचं काम सुरूच आहे. लाईट फिटिंग, हे नळ फिटिंगचं आहे हे.
टाकायचं.
इकडं आमच्या बुबूला, अरे बुबू दूध आणले. शिवांश, बुबू कसा दूध पितोय? तिकडं कुठं चालला तू? दूध पिऊ दे त्याला. काठी कशाला? नाही मरण आपला बुबू. इकडे तिकडे नको वायराला तू इकडे चल. वाग्या चल बा. हम्म, इकडून पायऱ्या केल्या, पायऱ्या नव्हत्या बघितल्या मी. इकडे मधी बुबुनी शिकिली, इकडे शुभा, मधी बुबुनी शिकिली इकडे. हम्म. आम्ही राहायला येऊस तर आमच्या बुबूचे थोडे हाल तर नुसतं मधी राहावं लागतंय त्याला, कारण बाहेर कुत्रे येतात ना म्हणून. अवघड का पप्पा वरी गेले ते. वरी माझी वरी माझी तिकडं नाही, इकडे गेले तिकडं कुठं तरी. ए बुबू आला, बुबू आला, बुबू आला. त्याच्या- मारू नको, मारू नको. ए, हड हड हड, मारू नको, तेवढे नको. थांब, मी तुला दुसरे काठी देते. ते टाकते होते हे होय. काठीच नाही. इकडं नको येऊ, इकडं ते हे पायाला टोचून. तू चप्पल कुठे? तू चप्पल बी आणत नाही मागं. चल का जाऊ नको ना, मग तो येतोय. थांब, त्याला शी करू दे इकडे. हम्म, शी शी करू दे ना त्याला. ए बुबू, चावू नको. हा धर, ह्याने मार. आला तर मार, नाही तर मारू नको. चावाय बिवाय लागला तर. हम्म. <laughs> हम्म, तस जवळ नाही येऊन द्यायचं, तर तोंडावर लावायचं. पी म्हणाव दूध पी, नम नम पी. <laughs> ए, ते फटाका म्हणून खाली टाकला तू. हड, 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 हड. तू फटाका म्हणून खाली टाकला शिव. ए, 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 ए. दर हे फटा धर हातात. नुसता पळत होते तुला गटवीन ना. आ. तसं मारू नको दना दना.